श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपणा सर्वांना माहीत आहे, सव्वीस डिसेंबर रोजी आलेली आहे दत्त जयंती. अत्री अनुसुया या दाम्पत्याचा पुत्र मानल्या गेलेल्या दत्तात्रेयांचा जन्म ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश एकत्रित होऊन झाल्याची कथा सुपरिचित आहे. या तिघांचा अंश म्हणून दत्तात्रेयांची त्रिमुखी आणि सहा हातांची सगुण मूर्ती सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय आहे. तुकोबांनी तीन शिरे सहा हात अशा दत्तस्वरूपाला नमन केले आहे. मात्र मुळात पुराणात एकमुखी आणि द्विभुज अशा अथवा चतुर्भुज अशा दत्तांचे वर्णन आढळते. विशेष म्हणजे दत्तोपासनेत ध्यानासाठी त्रिमुखी दत्ताचे सगुण रूप आणि पूजाविधीसाठी पादुकांना महत्त्व दिले गेलेले आहे. नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर या सर्व प्रसिद्ध दत्तक्षेत्रे अशा पादुकांची स्थापना केलेली आपल्याला आढळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला गाईला एक वस्तू खायला घालायची आहे, तर ती कोणती आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. योग साधने दत्तात्रेयाला आपण गुरु मानत असतो. सर्वांचे गुरु म्हणून मान्यता पावलेल्या दत्तात्रेयांनी स्वतः चोवीस गुरु केलेले आहेत. त्यांच्या या गुणग्राहकतेचा आदर्श आपणही आपल्या सर्वांगीण विकासासाठी अंगीकारणं योग्य ठरेल. जस जसे सर्व गुण संपन्न कोणीच नसते, तसेच प्रत्येकामध्ये एखादा तरी गुण असतोच. तो जाणून घेण्यासाठी दत्तात्रेयांसारखा विशाल दृष्टिकोन ठेवला तर आपला व्यक्तिमत्व विकास होण्यास मदत होईल, समाज अधिक निरोगी निकोप होईल आणि याच्यामध्ये काही शंका नाही. या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या आहे तर या दिवशी गुरुचरित्राचं वाचन, पारायण अनेक दत्त भक्तमंडळी करत असतात. ज्यांना काही कारणाने ते शक्य नसेल त्यांनी निदान दत्तात्रेयांचा नामजप तरी या दिवशी जमेल तेवढा त्यावेळी करायला हवा. ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला असेल त्यांनी गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद नक्की घ्या. दत्त मंदिरामध्ये यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे. आणि या दिवशी विशेष करून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की भुकेलेल्यांना आपल्याला अन्न द्यायचं आहे. दत्ताचं वास्तव्य हे औ औदुंबराच्या वृक्षाच्या तळी असतं अशी आपली श्रद्धा आहे. म्हणून केवळ याच दिवशी नव्हे तर वर्षभर दर गुरुवारी आपल्याला औदुंबर वृक्षाला प्रेमपूर्वक पाणी घालायचं आहे आणि त्याचं संवर्धनसुद्धा करायचं आहे. ही एक आपली दत्तभक्त म्हणून जबाबदारी आहे. आपण सर्वच जण जेव्हा गुरुदेव दत्तांची मूर्ती बघतो किंवा मग फोटो बघतो, प्रतिमा बघतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की दत्त महाराजांचा परिवार जो आहे त्याच्यामध्ये औदुंबर वृक्ष आहे, गाय आहे, चार कुत्रे आहेत, झोळी आहे, हातामध्ये कमंडलू आहे, त्रिशूळ आहे. तर या सर्वांचा अर्थ काय होतो किंवा मग असा फोटो किंवा अशी प्रतिमा का आहे? तर औदुंबर वृक्ष जो आहे, दत्ताच्या पाठीमागे असलेला औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचं पूजनीय रूप आहे, कारण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त दत्ततत्व आहे. त्याच्यानंतर असते ती गाय. गायला आपण कामधेनू म्हणतो. गाय म्हणजे एक पृथ्वीचं प्रतीक आहे आणि ते त्यांच्यासमोर उभे राहतात. चार कुत्रे म्हणजे चार वेद आहे, जे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद.
आणि दत्तात्रेयांच्या नेहमी खांद्याला एक झोळी असते. तिचा भावार्थ असा आहे की झोळी हे मधुमक्षिकेचे म्हणजे काय तर मधमाशीचं प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवितात, तसे दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतात. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने आपला अहंकार लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. आणि कमंडलू आणि दंड या वस्तू संन्याशांच्या समवेत असतातच. संन्याशी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचं प्रतीक आहे, कारण कमंडलू हेच त्याचे ऐहिक धन आहे. तर अशा पद्धतीने त्रिशूळसुद्धा असतं. तर हे त्रि त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूळ यांपैकी एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही. याचे कारण म्हणजे शृंग वाजवायला दत्ताकडे मोकळा हात नाहीये. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण दत्त महाराजांच्या प्रतिमेमध्ये नेहमीच बघत असतो. आता दत्त महाराजांच्या पाठीमागे जी गाय असते किंवा कामधेनू असते, हिला आपल्याला एक गोष्ट या दिवशी आवर्जून खाऊ घालायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपला सर्वांचा संपूर्ण दिवस उपवास असतो, परंतु आता दत्त जयंतीच्या दिवशी अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे. जसं आपल्याला गाईला खायला घालायचं आहे त्याच पद्धतीने भुकेल्यांना आपल्याला अन्नसुद्धा द्यायचं आहे. दत्त महाराज हे जे आहे ते भिक्षा मागून खात असायचे किंवा भिक्षा मागून आणायचे आणि याच्यामुळे अहंकार कमी व्हायचा. तर अशा आपल्याला भरपूर जण मिळतात, भरपूर जण दिसतात रस्त्यावरती की ज्यांना गरज असते खाण्याची, आणि अशा व्यक्तींना आपण या दिवशीच नाही तर कायम दान करत राहिलं पाहिजे. काही ना काही गोष्टी ज्या आहेत त्या खायला देत राहिलं पाहिजे. कधी असं करू नका, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव मी थोडासा शेअर करेल की जसं आपण बघतो कधी कधी की कुत्र्याला काहीतरी खायला घाला किंवा गाईला काहीतरी खायला घाला असं जेव्हा सांगितलं जातं त्यावेळी आपण फक्त त्यांचा विचार करतो. परंतु रस्त्यावरती जर तुमच्यासमोर एक गाय आहे आणि एक काही मुलं आहेत आणि त्यांना जर खाण्याची इच्छा असेल किंवा त्यांना जर खायला काहीच नाही, अशा वेळी तुम्ही गाईला खायला घालून उपयोग नाही, ते मुलं जी आहेत त्यांना खायला घालणं जास्त महत्त्वाचं असतं. कारण मानवी रूप जे आहे ते भाजी भाकरी किंवा मग अशा गोष्टी ज्या आहेत ते खाऊ शकतं, तर गाय जी आहे ती चारा खाऊनसुद्धा तिचा उदरनिर्वाह जे आहे ते करू शकते. परंतु आता आपण या गोष्टी ज्या आहेत त्या एका भावाने किंवा मग एका एक दत्तगुरूंच्या दत्त जयंतीच्या दिवशी आपण गाईला खायला घालणार आहोत, कारण ही जी कामधेनू आहे तिचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला जर अशी सिच्युएशन असेल तर तुम्ही यावेळी कुणाला खायला द्यायला पाहिजे, तर मुलांना खायला द्यायला पाहिजे.
तर ही गोष्ट विशेष महत्त्वाची आहे. ज्यावेळी तुम्हाला असं व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की गाईला खाऊ घाला ही ही वस्तू, परंतु त्यावेळी हे महत्त्वाचं आहे की रस्त्यावरती जर तुम्हाला उपाशी किंवा भुकेले मुलं दिसत असतील तर अगोदर ती गोष्ट त्यांना खायला द्या आणि मग गाईचा विचार करा. तर असो हा थोडासा अनुभव होता की जो मला शेअर करायचा होता की असं नाही व्हायला पाहिजे, परंतु बऱ्याच वेळा असं होतं. परंतु आपल्याला या व्हिडिओमध्ये जे सांगत आहे की आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी गाईला खायला घालायचं आहे, तर ही वस्तू कोणती आहे, तर ही गोष्ट आहे ती म्हणजे गाईसाठी आपल्याला चपाती बनवायची आहे. आता दत्त जयंतीच्या दिवशी आपला संपूर्ण दिवस उपवास असणार आहे, परंतु आपला उपवास असला तरीसुद्धा आपल्या घरातील जर लहान मुलं असतील किंवा मग नसतील जरीसुद्धा तरीसुद्धा आपल्याला एक चपाती जी आहे ती बनवायची आहे गाईसाठी. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर कुत्र्यासाठी सुद्धा चपाती बनवा, कारण श्वान जे आहे ते सुद्धा त्यांच्या प्रतिमेमध्ये आपल्याला आढळतात आणि ते सुद्धा एक देवाचं स्वरूप असतात. त्याच्यामुळे या दिवशी भुकेलेल्यांना अन्न देणं हे महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला गाईला आणि कुत्र्याला या दिवशी चपाती बनवायची आहे आणि या चपातीमध्ये थोडासा गूळ घालायचा आहे आणि अशी जी चपाती आहे ती गाईला आपल्याला खायला घालायची आहे. त्याचबरोबर कुत्र्याला सुद्धा ही चपाती जी आहे ती खायला घालायची आहे. आता ही तेहतीस कोटी देव जे आहे ते गाईमध्ये असतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपले पितृदोषसुद्धा नष्ट होत असतात. तुमच्याकडे जर गायी असतील तर तुम्ही रोज गाईला चपाती, एक चपाती सकाळी आपली जी पहिली चपाती बनते तर ती गाईसाठी तुम्ही काढून काढून ठेवू शकता. पण जर शक्य नसेल तर असे काही सण असतील, अशा काही गोष्टी असतील तर त्या दिवशी तुम्ही नक्कीच गाईला नैवेद्य द्यायला हवा. आता गाय जर तुम्हाला मिळतच नसेल तर अशा वेळी तुम्ही कुत्र्याला नैवेद्य दिला तरीसुद्धा चालेल. बऱ्याच वेळा आपण बघतो की रस्त्याने भुकेल्या गायी आपल्या दरवाजासमोर येतात किंवा आपल्या गेटसमोर येतात आणि अशा वेळी आपण त्यांना हकलून देतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, गाय असतील, बैल असेल किंवा मग कुत्रे असतील तर यांना कधीही आपल्या दरवाजातून कधीही भुकेले पाठवू नये, कारण हे जे आहे ते सुद्धा एक देवाचं स्वरूप असतं आणि देव जे आहे ते आपल्याला कोणत्या स्वरूपामध्ये भेटायला येतील याचा काही भरवसा नसतो. त्याच्यामुळे ज्याला भूक लागलेली आहे त्याला भू पा जेवण द्या, ज्याला तहान लागलेली आहे त्याला पाणी द्या. भुकेलेल्यांची भूक भागवणं ही तर खूप महत्त्वाची गरज आहे आणि त्याच्यामधूनच आपल्याला सर्व आशीर्वाद जे आहे ते प्राप्त होत असतात. त्याचबरोबर गाईला जर तुम्ही खायला घालत असाल तर याच्यामुळे आपले सर्व पितृदोष जे आहेत ते सुद्धा नष्ट होत असतात. त्याच्यामुळे आपण गाईला या दिवशी चपाती आणि गूळ, त्याच्याबरोबर थोडंसं तूप घातलं तरीसुद्धा चालेल. तर या गोष्टींचा नैवेद्य जो आहे तो गाईला या दिवशी नक्की दाखवायचा आहे. भलेही आपला या दिवशी उपवास असू द्या, परंतु त्या गाईसाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे आणि याचा नैवेद्य आपल्याला गाईसाठी दाखवायचा आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.